नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असे आपण कच्च्या कैरीपासून त्याची पोळी म्हणा किंवा पापड म्हणू शकता. पोळी म्हणजे आपल्या गावठी भाषेत किंवा गावरान भाषेमध्ये आपल्याला बोललं जातं. जसं आपण आंबाची पोळी वगैरे असते ना, आंब्याचं साठ वगैरे त्याला पोळीही बोललं जातं, तशाच पद्धतीने मस्त असं बनवणार आहोत. आता इथे मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे, छान मोठी कैरी आहे. ती पहिले आपण सोलून घ्यायची आहे. मस्त धुवून पुसून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण पूर्ण ही सोलून घ्यायची आहे. खूप टेस्टी चटपटीत अशी काही आपली कैरीचे कैरीचं पापड म्हणता किंवा आम पापड जे म्हणतो ना आपण, तसं होतं. खूप भारी लागतं. आता छान सोलून झालेलं आहे. त्याचं पुढचं टोक देठाकडचं आपण कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कैरी आता ही कट करून घेऊया आपण पहिले छोट्या छोट्या पीसेसमध्ये. पूर्ण कोवळी नाही आहे, म्हणजे त्याचं बाट असं दोन भागात होणार नाही, त्याच्यामुळे मधली जी गुठळी असते ती बाजूलाच राहील आणि मग साईडचा आपण जो गर असतो आंब्याचा तो काढून घ्यायचा आहे आणि छान त्याचे बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घ्यायचं. एक डिश भरून झालेला आहे हा आंब्याचे तुकडे कच्च्या कैरीचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आपण पहिले हे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता याची प्युरी बनवायची आहे. पाण्याचा अजिबात कुठे वापर न करायचा आहे. वापर न करता आपण ही प्युरी बनवायची आहे. इझिली होऊन जाते, जास्त काही गरज लागत नाही. दोन ते तीन वेळा फिरवलं की मस्त अशी इथे तुम्ही पाहू शकता कुठेही गुठळ्या नाही आहेत. आता हे आपण सॉसपॅनमध्ये आता पहिले आपण हे सगळा जो कच्च्या कैरीचा पल्प आहे तो आपण टाकून घेऊया. हे आता सगळं मी टाकून घेते आहे. आता हे गॅसवर आपण चढवूया आणि मस्त ढवळत ढवळत आपण त्याचं छान घट्टसं असं प्युरी तयार करून घ्यायचं आहे आमपापड सेट होण्यासाठी. इथे कच्ची कैरी एक डिश भरून होते. मी ह्याच्यामध्ये एक पेला भरून छोटा आपली साखर टाकलेली आहे. तुम्ही इथे गुळाचा वापर करायचा असेल तर तेही करू शकता. जिरा पूड टाकलेली आहे एक चमचा, अर्धा चमचा ती मीठ टाकलेलं आहे चवीनुसार, किंवा मी अर्धा चमचाच टाकलेला आहे, जास्त नाही टाकलेला आहे. त्यानंतर टाकलेला आहे सैंधव मीठ, जे काळं मीठ असतं ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर थोडासा चाट मसाला टाकलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करत राहायचं, ढवळत राहायचं छान असं. मध्येच जास्त थांबत बसू नका, नाहीतर मग त्याच्या गुठळ्या वगैरे होतील किंवा घट्ट असं एकाच एका पॅनला वगैरे लागायची शक्यता असते. त्याच्यामुळे मस्त असं इथे मिक्स होते. जसं जसं मिक्स होते तसं तसं साखर वितळत जाते हीट लागल्यामुळे आणि ते छान पातळ होते प्युरी. झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं मस्त आपण शिजू द्यायचं. पल्प चांगला शिजला गेला पाहिजे. तुम्ही इथे बबल्स पाहू शकता, मस्त असे तिथल्या तिथे यायला लागले बबल्स, म्हणजे आपलं थोडंसं सेट होत आलेलं आहे.
आपल्याला. आणि इथे असंहीच चेक करू शकता की पॅनमधून आपण चम सॉरी पॅनमधून नाही चमच्यामधून पडतंय की नाही जास्त. आता इथे तोपर्यंत ते शिजते तोपर्यंत इकडे मी प्लेटला ऑइल लावलेलं आहे. तुम्ही घी वगैरे तूप वगैरे काही लावलात तरी चालेल. ते सेट तूप लावून ठेवलेलं आहे, सॉरी तेल लावून ठेवलेलं आहे मी प्लेटला. त्याच्यानंतर इथे मस्त असं मिक्स होतं आहे तोपर्यंत थोडासा फूड कलर टाकलेला आहे जेणेकरून दिसायला भारी वाटतं ते. ग्रीन कलरचा फूड कलर वापरलेला आहे, अगदी चिमूटभर, त्याचा कलर खूप भारी येतो आणि दिसतोही खूप छान. तुम्हाला नसेल वापरायचं तर नाही वापरला तरी चालेल, ऑप्शनल आहे ते. आणि मस्त असं मिक्स करायचं, छान एकजीव झालं की आपण नंतर ते प्लेटिंगमध्ये प्लेटमध्ये सेट करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असं ढवळलं जातं आहे. जेवढं ढवळाल ना, जेवढं मिक्स कराल तेवढं चांगलं. तुम्ही ते आता पाहू शकता अजून घट्ट झालेला आहे पल्प आपला आणि पडायला थोडा वेळ लागतो आहे, त्याच्यामुळे आपला हा छान एवढ्यापर्यंत आपण मस्त कुक करायचा आहे. आता गरम गरम असतानाच आपण प्लेटमध्ये सेट करण्यासाठी टाकायचं आहे. आता मी प्लेटमध्ये पसरवून घेते व्यवस्थित. सगळा कच्च्या कैरीचा पल्प आपण प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर चमच्याच्या साहाय्याने, स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपण व्यवस्थित पातळ लेअर द्यायचे आहे, जास्त जाडही देणार नाही आहे मी. मस्त पातळ लेअरमध्ये पूर्ण आपण ताट भरून पसरवून घ्यायचं आहे. हलक्या हाताने पसरवायचं आहे, कुठे जाड पातळ असं न होता आपण व्यवस्थित इव्हनली स्प्रेड करायचं आहे सगळीकडे. कलर तर इतका सुंदर वाटतोय ना त्याचा, इथे बघूनच असं तोंडाला पाणी सुटेल तुमच्याही. तुम्हाला इथे अजून जर पाहिजे असेल, अजून चटपटीत फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही चिली फ्लेक्स वगैरे पण टाकू शकता किंवा चिली फ्लेक्सऐवजी तिखट आपण लाल तिखट घरगुती मसाला असतो तोही टाकला तरी चालेल. आता इथे तुम्ही पाहू शकता मस्त इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घेतलेला आहे, छान स्प्रेड झालेला आहे. त्याच्यानंतर दोन एक ते दोन ऊन मस्त दाखवायचे, जेवढं ऊन दाखवाल मस्त आपला सेट होतो तो. आणि इथे मस्त तुम्ही इथे पाहू शकता छान सुकलं गेलेलं आहे. आपल्याला त्याचा कलरही डार्क होऊन जातो सुकल्यानंतर, त्याच्यामुळे बरोबर कळतं की सुकलं गेलेलं आहे की नाही. त्याच्यानंतर दोन दिवसानंतर मी दोन ऊनं दाखवली आहेत आणि मस्त असं आता आपण चाकूने कट करून घ्यायचे आहेत. मी छोटे छोटे कट मारते उभे, फक्त उभेच मारणार आहेत आणि नंतर याचे रोल करून आपण प्लेटिंग करणार आहे. आता इथे मस्त असे रोल करून घेतलेलं आहे आणि इथे प्लेटवर ठेवलेले आहेत. आणि हा आहे याचा फायनल लुक. इतके भारी लागतात ना खायला, इतके मस्त चटपटीत, मधल्या वेळात आपल्याला कधीही खाता येईल असे खूप टेस्टी, खूप चटपटीत असे कच्चा आम पापड तयार आहे. तू I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.